पालघर जिल्ह्यात रस्त्यांवर खड्डे पडणे हे नेहमीचेच झाले आहे. आपण दररोज रस्त्याने प्रवास करतो. एकही रस्ता असा नाही की तिथे आपल्याला खड्डे दिसले नाही. या खड्ड्यांमुळे दररोज अपघात होत आहेत. कधी कधी या अपघातामध्ये निष्पाप लोकांचे बळीही जात आहेत. पण ह्याचे शासनाला काहीच येऊन पडले नाही. तर मनोर येथील एम्बूर या रस्त्याची अक्षरशः दुरवस्था झाली आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे गेल्या 15 दिवसांपासून बस सेवा सुद्धा बंद आहे. त्यामुळे काल अखेर परिसरातील महिला आणि विद्यार्थ्यांनी रस्त्यावरील खड्डे बुजवले. एम्बूर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या दुर्वेस या रस्त्याचे काम काही वर्षापूर्वी पूर्ण करण्यात आलं होतं. हे काम सुरू असताना स्थानिकांनी त्याच्या दर्जाबद्दल अनेक तक्रारी केल्या होत्या, पण तेव्हा प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. तर आता त्याचे परिणाम स्थानिकांनाच भोगावे लागतायत. 15 दिवसांपासून इथली बस सेवा बंद असल्यामुळे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, रुग्ण आणि गरोदर महिलांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय.
रोज बसनी यायची, परंतु आता बस बंद झाल्याने आमचे खूप हाल होत आहेत. रोज चालत यायला लागतं, 4 किलोमीटर चालत यावं लागतं आणि त्यामुळे आमच्या अभ्यासावरही खूप परिणाम होत आहे. या रस्त्याचं काम चालू असताना आम्ही बघितलं आणि आम्ही सर्वांना सांगितलं की आम्हाला या रस्त्याच्या कामात श्रमदान करायचं आहे आणि जर हे आम्ही श्रमदान केलं तर नक्कीच आमची बस चालू होईल आणि आम्हालाही पुन्हा बसमध्ये येण्यास मिळेल.
आता तरी झोपलेले प्रशासन जागे होणार का आणि आता तरी हा रस्ता दुरुस्ती करणार का, की निद्रा अवस्थेत गेलेले प्रशासनाला काहीही पडलेले नाही, असे स्थानिकांचे म्हणणे आहे.